कोकण जिंकण्यासाठी मोहिमेवर निघालेल्या कार्तलब खान या मोगल सरदाराला उंबर खिंडीतून पिटाळून लावून महाराज स्वतः कोकणात गेले आणि तिथला आदिलशाहीचा काही मुलूक स्वराज्यात आणून ते राजगडावर परतले. आता पुण्यातील आपल्या लाल महालात तळ ठोकून हिंदवी स्वराज्यातील गावे सहकाऱ्यांकरवी लुटणाऱ्या व उद्ध्वस्त करणाऱ्या शाहिस्तेखानाला जमल्यास या जगातून नाहीच तर निदान स्वराज्यातून बाहेर कसा घालवायचा या प्रश्नाचा विचार शिवराय करू लागले. विचार करता करता त्यांना एक कल्पना सुचली आणि त्यांनी ती मासाहेब, नेताजी, तानाजी, आबाजी देशपांडे व चिमणाजी देशपांडे या आपल्या सहकाऱ्यांपुढे उघड केली. ती कल्पना ऐकताच सर्वजण क्षणभर चमकले व अवाक झाले. ती कल्पना म्हणजे पुण्याभोवती वेढा घालून बसलेल्या 1 लाख मोगल सैनिकांना चकवून लाल महालात प्रवेश करणे आणि शाहिस्तेखानाला खतम करून पळून येणे. ही कल्पना तशी ऐकायला चांगली होती, पण तिच्या अंमलबजावणीत थोडीशी जरी चूक झाली तरी महाराजांसकट सर्वांच्या प्राणांवर बेतणारी होती. परंतु शाहिस्तेखानाच्या 1 लाख सैन्याशी झुंज देण्याएवढी महाराजांपाशी फौज नव्हती. त्यातून कसेही करून लढाईत जय मिळवण्यासाठी आपल्या सैनिकांची बळी देणे ही गोष्ट त्यांना पसंत नव्हती. अशा परिस्थितीत गनिमी काव्याची कास धरण्याशिवाय त्यांना दुसरी तिसरी पर्यायी योजना दिसत नव्हती. अर्थात या कल्पनेची कारवाई आपण यशस्वीपणे करू असा महाराजांचा आत्मविश्वास होता. म्हणून लाल महालातील शाहिस्तेखानाच्या समाचाराचा मुहूर्त म्हणून त्यांनी चैत्र शुद्ध अष्टमीची मध्यरात्र निवडली. तो दिवस होता 5 एप्रिल 1663चा. ती रमजान महिन्याची 6वी रात्र होती. हा महिनाभर मुसलमान दिवसा कडक उपवास करतात आणि रात्री भरपूर जेवतात. मग साहजिकच सुस्ती येऊन ते रात्री गाढ झोपतात. शाहिस्तेखानाच्या सैन्यात मराठा व रजपूत सैनिक जरी असले तरी मुसलमान सैनिक बहुसंख्य होते. त्यामुळे रोजा सोडून सैनिक झोपले की पुण्यात व मग लाल महालात प्रवेश करणे अगदीच अशक्य नव्हते. ते शक्य व्हावे हाच उद्देश डोळ्यांसमोर ठेवून महाराजांनी त्या महिन्यातील ती रात्र मुहूर्त म्हणून ठरवली होती. त्यातून मराठा, रजपूत, मुसलमान सैनिकांच्या छावण्यांचे तळ कुठे कुठे पडले आहेत, त्याचप्रमाणे त्या सैनिकांना चकवण्याच्या दृष्टीने कुठली बाजू सोयीची आहे याबद्दलची इत्यंभूत माहिती महाराजांनी हेरांकडून अगोदरच मिळवून ठेवली होती व त्यानुसार आपली लाल महालावरील झडपेची योजना आखली होती. पुण्यात शाहिस्तेखानाचे सरदार व सैनिक यांच्याशिवाय इतर कुणाही माणसाला हत्यारासह प्रवेश करू न देण्याचा सीमारक्षकांना हुकूम असल्याने गावात हत्यारे कशी पाठवायची, पुण्याची व लाल महालाची खडानखडा माहिती असलेल्या महाराजांनी आणि बाबाजी व चिमणाजी देशपांडे यांनी पुण्यात प्रवेश मिळवल्यावर लाल महालापर्यंत मजल कशी गाठायची, मोरोपंत, नेताजी आदी सहकाऱ्यांनी पुणे ते कोंढाणा गडापर्यंत मार्गावर कुठे कुठे आपल्या सैनिकी तुकडींसह सज्ज राहायची, शिंगेवा करणे कुणी केव्हा फुंकायची इत्यादी बारीक सारीक पण तेवढाच महत्त्वाचा तपशील पक्का करण्यात आला.
एवढे झाल्यावर महाराज व त्यांचे सहकारी लाल महालावरील स्वारीसाठी सज्ज झाले. महाराजांनी मासाहेबांना नमस्कार केला व त्यांचा आशीर्वाद घेतला. हृदयाशी धरून मासाहेबांनी आपल्या सकंप स्वरात त्यांना सावधानतेने वागण्याचा उपदेश दिला. मग भवानी मातेचे दर्शन घेऊन महाराज चुपचाप आपल्या सहकाऱ्यांसह व मावळ्यांसह गडाबाहेर पडले आणि कोंढाण्याकडे गेले. तिथे गेल्यावर ज्यांना पुढे पाठवायचे होते त्यांना पुढे आपापल्या ठरलेल्या ठिकाणी जाण्याचे त्यांनी आदेश दिले. ज्या रात्री महाराज शाहिस्तेखानाच्या समाचारासाठी लाल महालात जाणार होते त्याच दिवशी सकाळी 100-100च्या दोन सशस्त्र टोळ्या पुण्याच्या सीमेभोवतीच्या एका चौकीपाशी गेल्या. पहारेकऱ्यांनी त्यांना अडवताच त्यांच्यामध्ये असलेल्या एका घोडेस्वाराने सर्जेराव जेधेने त्या पहारेकऱ्याला फैलावर घेतले. ते म्हणाले, आम्ही शाहिस्तेखानाचीच माणसं काल संध्याकाळी तुम्ही पहाऱ्यावर आला नसताना पुढल्या चौक्यावर रात्रीच्या पहाऱ्यासाठी गेलो होतो. ते आता माघारी जात आहोत. असं असताना तुम्ही आम्हाला अडवता काय? खान साहेबांकडे तक्रार करू का? असे करू नका. म्हणून त्या चौकीदारांनी त्या दोन्ही टोळ्यातील मावळ्यांना गावात जाऊ दिले आणि ज्या अर्थी त्यांनी आत जाऊ दिले त्या अर्थी ही आपलीच माणसे असणार असे समजून इतरांनीही त्यांना आणखी आत जाऊ दिले. अशा तऱ्हेने महाराजांचे 200 वीर सहजगत्या गावात गेले. गावात शिरताच ते इतस्त विखरून गेले. थोड्या वेळाने गवत व कडबा यांनी भरलेले दोन खटारे दुसऱ्या एका चौकीपाशी गेले. धष्टपुष्ट बैल ओढत असलेल्या त्या दोन खटाऱ्यांसंगे महाराजांचा एक माणूस होता. तो त्या चौकीदारांना म्हणाला, आपल्या छावणीतल्या बैलांना व घोड्यांना पुरेसे गवत व कडबा मिळत नसताना हे दोन गाडीवान गवत व कडब्याने भरलेले दोन खटारे घेऊन त्यांच्या गावाकडे चालले होते. त्यांना अडवून मी इकडे आणले. आता यांना त्यांच्या खटाऱ्यांसह कारतलब खानांच्या छावणीत नेतो आणि गवत व कडबा काढून घेऊन यांना रित्या खटाऱ्यांसह हाकलून देतो. हा आपलाच माणूस असणार असे समजून चौकीदारांनी ते दोन खटारे व तो पठाण यांना आत जाऊ दिले. गावातील एका ठरलेल्या ठिकाणी गेल्यावर शिवरायांच्या सैन्यातील त्या माणसाने त्या गाडीतील गवत व कडबा यात दडवून ठेवलेले तलवारी व भाले बाहेर काढले आणि ते गवत व कडबा एका छावणीबाहेर असलेल्या बैलांपुढे व घोड्यांपुढे टाकून दिले. अशा रीतीने महाराजांचे ठरलेले मावळे त्यांच्या हत्यारांसह पुण्यात जाऊन पोहोचले. त्याच मध्यरात्री एका लग्नाच्या वरातीतील वराडी मंडळींच्या घोळक्यात घुसून महाराजांसह बाबाजी चिमणाजी देशपांडे हेही पुण्यात शिरले. मग अगोदरच निश्चित केलेल्या अंधाऱ्या जागी त्यांची वाट पाहत असलेल्या हत्यारबंद मावळ्यांकडून तलवारी घेऊन त्यांनाही आपल्या पाठोपाठ अंतरा अंतराने येण्यास सांगून महाराज, बाबाजी आणि चिमणाजी दबकत दबकत लाल महालापाशी गेले. दिवसभराचा रोजा सोडण्याच्या निमित्ताने रात्री भरपूर जेवलेले व पुण्याभोवतीचा भक्कम सैनिक पहारा भेदून शिवाजी कशाला इथे येतोय अशी खात्री असलेले लाल महालावरील पहारेकरी आरामात डुलक्या घेत होते. त्यांना कंठस्नान घालून व त्या महालांच्या मागच्या बाजूला असलेल्या एका कच्च्या भिंतीत चुपचाप भगदाड पाडून महाराज महालात घुसले.
एवढ्या सफाईदारपणे व आवाज होऊ न देता हालचाली केल्या तरी मुतपाक खाण्यातील एका आचार्याला चाहूल लागली. त्याने गनीम गनीम असा आरडाओरडा सुरू केला. त्याबरोबर वाड्यातल्या सर्वांना जाग आली आणि धावपळ सुरू झाली. वाड्यातील एका दालनात झोपलेला शाहिस्तेखानाचा मुलगा अब्दुल फतेखान व जावई हे दोघेही शाहिस्तेखानाचे रक्षण करण्यासाठी नंग्या समशिरी हाती घेऊन त्यांच्या दालनात गेले. पण त्यांनी समशिरी चालवण्यापूर्वीच ते दोघे बाबाजी व चिमणाजी यांच्या तलवारींना बळी पडले. तेवढ्यात खानाच्या एका बीबीने तो असलेल्या महालातील सगळे दिवे विझवून टाकले. आता काही दिसेनासे झाले. तरी महाराजांनी व त्यांच्या साथीदारांनी अंदाजाने वार करून खानांकडील बऱ्याच जणांना ठार केले. पण आपण खानाला मारले असे त्यांना वाटेना. ते त्या अंधारातूनही त्याचा शोध घेऊ लागले. अखेर त्यांना खिडकीतून बाहेर पळून जात असलेला खान दिसला. महाराजांनी पटकन झेप घेऊन त्याच्यावर तलवारीचा वार केला. पण खानाच्या सुदैवाने त्याच्या उजव्या हाताची 3 बोटेच तेवढी छाटली गेली व तो तिथून निसटला. या दुष्मचक्रीत खानाची एकूण 60 माणसे मारली गेली, तर महाराजांची 6 माणसे कामी आली. एवढे झाल्यावर महाराज आपल्या सहकाऱ्यांसह लाल महालाबाहेर पडले आणि ठरवून ठेवलेल्या वेळी सर्जेराव जेथे जिथे उभे होते तिथे गेले. तिथे घोडे तयारच होते. त्यावर ते व त्यांचे सहकारी स्वार झाले. तेवढ्यात कुठून तरी शिंगे फुंकल्याचा आवाज झाला. तो इशारतीचा आवाज कानी पडताच महाराज, त्यांचे सहकारी व सर्व मावळे तुकड्या तुकड्यांनी वेगवेगळ्या दिशांनी खान साहब को मारकर गनीम भाग रहा है, पकडो पकडो उसे असा आपणच आरडाओरडा करीत त्या वेड्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून पुण्यातून बाहेर पडले. हे आपल्यापैकीच असावेत असे समजून छावणीतील मोगल सैनिकही वेगवेगळ्या दिशांना धावू लागले. मोगली सैन्यात उडालेला हा गोंधळ पाहून शिवराय व त्यांचे सहकारी व सैनिक यांनी हळूच दिशा बदलून पूर्वनियोजित ठिकाणी आपल्या तुकड्यांसह उभे असलेल्या मोरोपंतांची व नेताजींची भेट घेतली. लाल महालात आपण शाहिस्तेखानाला मारले असाच महाराजांचा समज झाल्याने त्यांनी तसे मोरोपंत व नेताजी यांना सांगितले. त्यामुळे तेही आनंदून गेले. आता सर्व दिशांना धावू लागलेल्या मोगल सैन्याला चकवण्यासाठी नेताजीने एका मावळ्याला इशारतीचे शिंगे फुंकायला सांगितले. त्याने त्याप्रमाणे ते वाजवले. तिकडे अगोदरच कात्रजच्या घाटात काही मावळ्यांनी 100-150 बैलांच्या शिंगांना ते पलिते बांधून ठेवले होते. ते शिंगांचा आवाज कानी पडताच पेटवून दिले. त्याचबरोबर बैल घाबरून पळू लागले. मोगल सैनिकांना ते अंधारातून पळून जाणारे मावळेच वाटले. त्यामुळे सर्व दिशांना धावू लागलेले मोगल सैनिक आता शिवरायांचा पाठलाग करण्याकरिता कात्रजच्या घाटाकडे जाऊ लागले. पण तिथे जाऊन पाहतात तर त्यांना मावळ्यांनी बैलांच्या शिंगाला पलिते बांधून व पेटवून आपल्याला नंदीबैल केले असल्याचे आढळून आले. दरम्यान मोगल सैन्य कात्रजकडे गेल्याचे पाहून महाराज सिंहगडाकडे निघून गेले.